चला तर आज खास नवरोबाच्या फरमाईशवर आमच्या विदर्भामध्ये बनवली जाणारी khandoli chi bhaji बनवत आहे. सुरुवातीला भाजीच्या रशासाठी लागणारा मसाला भाजून घ्यायचा आणि वाटून घ्यायचा. नंतर खांडोळीसाठी जे साहित्य लागते ते सुद्धा बारीक वाटून घ्यायचं. हे सगळं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. सोबतच धिरड्यासाठी लागणारं जे बेसन आहे ते पण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मग रसा बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं, तयार वाटण घालायचं, त्यामध्ये गरम मसाला, हळद पावडर, धणे पावडर हे सगळं घालून छान परतून घ्यायचं आणि गरजेनुसार पाणी घालून रस्सा बनवून घ्यायचा. नंतर परत दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला khandoli बनवण्यासाठी तेल घालून सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून वाफ देऊन आपल्याला छान व्यवस्थित हे खांडोळीचं स्टफिंग असं बनवून घ्यायचं आहे. तर आजची रेसिपी सासूबाई आणि मी दोघीजणी मिळून बनवत आहोत. तर सासूबाईने इथे धिरडे बनवून घेतले, त्यावरती आपल्याला खांडोळीचं जे स्टफिंग आहे ते यावरती टाकून घ्यायचं आहे आणि छान याच्या खांडोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर एका मिनिटात तुम्हाला पूर्ण रेसिपी समजली नसेल तर खूप साऱ्या कमेंट करा, पूर्ण व्हिडिओसुद्धा नक्की अपलोड करेल. तर मस्त अशी khandoli chi bhaji बनवून खान चॅनलला मात्र नक्की.